तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
धनगर आरक्षणासाठी अहिल्या संदेश यात्रा चिमण डांगे. पलूस तालुक्यात अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रेचे जल्लोषात स्वागत. धनगर समाज विविध पोटजातीत आणि संघटनांमध्ये विखुरला असल्याने त्याची सामाजिक ताकद दिसून येत नाही. त्यामुळे राज्य सरकार आरक्षण देत नाही. ते मिळवण्यासाठी समाजात जागृती करून हा समाज संघटित करण्यासाठी जिल्हाभर अहिल्या संदेश यात्रा असल्याचे मत धनगर समाज महासंघ महाराष्ट्र अध्यक्ष चिमण डांगे यांनी व्यक्त केले. ते आष्टा इथून निघालेल्या या संदेश यात्रेचे बुधवारी पलूसमध्ये साडेबारा वाजता आगमन झाले. पलूसमधील धनगर समाज बांधवांनी ढोलांच्या निनादात यात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. शहराच्या मुख्य मार्गावरून ती यात्रा धोंडीराज महाराज मंदिरासमोर आली. चिमण डांगे म्हणाले, जिल्ह्यातील सर्व तालुक्यात ही यात्रा जाणार आहे. अनुसूचित यादीत धनगर समाजाचा समावेश आहे. राज्य सरकार धनगर आणि धनगड या शब्दाचा शब्दछल करून या समाजाला अनुसूचित जातीत समाविष्ट करीत नाही आणि आरक्षण नाकारत आहे. आरक्षण नसल्यामुळे आणि पोटजाती व विविध संघटनात समाज विखुरला गेल्यामुळे या समाजाची दखल घेतली जात नाही. सामुदायिक प्रश्नासाठी सर्वांना एकत्र करण्यासाठी अहिल्यादेवी होळकर संदेश यात्रा काढण्यात आली आहे. तालुक्यामध्ये अंकलखोप, आमणापूर, बुर्ली, रामानंदनगर, कुंडल येथील गावामध्ये यात्रेच्या स्वागताला चांगला प्रतिसाद मिळाला. अहिल्या संदेश यात्रेत माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडली केडके, माजी जिल्हा परिषद संजय पाटील, नीलगंगा फायनान्शियलचे अध्यक्ष तुकाराम धायगोडे, माजी सरपंच अविनाश खरात, संदीप शिसाळ, शिवसेना तालुकाध्यक्ष प्रशांत लेंगरे, मनसे कृषी जिल्हाध्यक्ष अंकुश पाटील, उपसरपंच उमेश पाटील, शरद सिसाळ, पमुदेव हजारे, विठ्ठल हराळे, सुरेश हराळे, सुनील मलगुंडे, मंगेश लवटे सहभागी होते.
सहा दिवस आपल्या सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात मॅक्झिमम गावात अहिल्या संदेश यात्रा जाईल आणि मार्ग जागृती करायचं काम, समाजाचं जागृती करायचं काम अहिल्या संदेश यात्रेच्या निमित्तानं होईल. खरं तर स्वर्गीय शेंडगे बापू आधी समाजाचं काम करायचे, त्यावेळेला इतर कोण जास्त समाजाचे नेते समाजात काम करत नव्हते, पण अण्णासाहेब डांगे यांच्या माध्यमातून चौऱ्या ब्याण्णव सालापासून समाज जागृतीचं काम चालू आहे. चौऱ्याण्णव साली आपण अहिल्या संदेश यात्रेचं आयोजन केलं आणि समाजाला जागृत केलं. आज जी काही समाजात जागृती दिसते त्याचं बरंचसं श्रेय महाराष्ट्र धनगर समाज महासंघाला आहे. आणि समाजात जे समाजाचा इतिहास काय आहे, समाजाचे प्रश्न काय आहे, समाजाने संघटित काय का झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आणि आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा समाजानं सगळे एकत्रित आलं पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून संघर्ष केला पाहिजे, हा या संघर्ष यात्रेचा आमचा, संदेश यात्रेचा आमचा हेतू आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळेजण प्रत्येक जिल्ह्यात अहिल्या संदेश यात्रेच्या माध्यमातून आम्ही जागृती.